मागच्या 44 चांगलं नाव कमवत आहे आणि ज्याही ठिकाणी जाल त्या ठिकाणी न लागता जॉब तयार करणं हे खूप गरजेचं आहे. आणि म्हणून वातावरण तयार करणं आणि त्यासाठी गेल्या वर्षी सर्वांना कंपनीतर्फे ही स्थापन केलेली आहे. विद्यार्थी आहेत, इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहेत आणि जे उद्योग चालू करू इच्छितात त्या हा स्वतः उद्योजक असतो किंवा तो 6 महिने कंपनीमध्ये काम करत आणि बरेच ज्या टॉपच्या कंपन्या आहेत त्यांचं रिसर्च अँड डेव्हलप ते युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये होतं आणि प्रत्येक प्रोडक्ट हा युनिव्हर्सिटीच्या कॅम्पस.
मिशनचा जे उपक्रम आहे, आपल्या हस्ते उद्घाटन झालं, काय सांगाल?
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये 2018ला स्टार्टअपचं धोरण आखलं आणि त्यामुळे आमचे सहकारी सुजितजी देशमुख, विश्वजितजी देशमुख यांना ही संकल्पना की मराठवाड्यामध्ये आपले स्थलांतराचं प्रमाण खूप मोठं आहे आणि मग आपल्या तरुणांना खूप चांगल्या संकल्पना असतात, मग कामानिमित्त किंवा रोजगाराच्यासाठी बाहेर जायची गरज पडू नये म्हणून इथेच त्यांनी उद्योजक बनलं पाहिजे असं त्यांना वारंवार वाटायचं आणि म्हणून त्यांनी श्री देवेंद्र फडणवीस स्टार्टअप मिशन स्टार्टअप शाळा स्थापन केली आणि त्याच्या माध्यमातून ही कार्यशाळा घेतलेली. एकच उद्देश आहे देशमुख बंधूंचा की मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त तरुण तरुणींना स्वतःचा उद्योग उभारणीसाठी मदत करणं, त्यांना व्यवस्थित गाईड करणं आणि केंद्र सरकार मोदीजींच्या सरकारमध्ये आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये स्टार्टअपसाठी जे नवनवीन आयडियाज घेऊन, संकल्पना घेऊन मुलं मुली पुढे येत आहेत, त्यांना चांगली मदत केंद्र आणि राज्य सरकार करते, ती मदत त्यांच्यापर्यंत पोहोचवणं. खरं तर आपल्या मराठवाड्यातल्या आणखीन बऱ्याचशा तरुणांना स्टार्टअप काय आहे, त्यांच्याकडे संकल्पना आहेत, मेहनत करण्याची तयारी आहे, पण तसं वातावरण नाही आहे. ते वातावरण निर्माण करून देण्याची ही स्टार्टअप शाळा चालू केलेली आहे आणि असे देशमुख बंधूंना शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांच्या ह्या नवीन उपक्रमामध्ये माझाही सहभाग आहे. सरकार म्हणून आम्ही सर्व परीने जे कुणी तरुण तरुणी चांगले स्टार्टअपचे आयडियाज घेऊन येतील त्यांना सर्व ते परी मदत करण्यासाठी आम्ही तयार आहोत.
राज्यामध्ये.